धन्यवाद.
सर, अ, आदिवासी जे म- मुलं आहे त्यांना मैदानी खेळासाठी आपलं काय अ, नियोजन राहील समोर त्यांच्यासाठी?
मैदानी खेळासाठी आमच्या दरवर्षी मैदा क्रीडा स्पर्धा होतात. केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा होतात, प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा होतात, विभागस्तरीय होतात व राज्यस्तरीय होतात. पण याच्याही दूर जाऊन आमच्या माननीय अप्पर आयुक्त सरांनी एक हे कन्सेप्ट आणली आहे की आपल्याकडले जे उत्कृष्ट खेळणारे विद्यार्थी आहे ते एकत्र करून त्यांची भोरगड आश्रमशाळा येथे क्रीडा अकॅडमी सुरू करण्याचं त्यांचं मानस आहे. त्या सर्व विद्यार्थ्यांना घेऊन त्यांची बॅटरी टेस्ट करून उत्कृष्ट असलेल्या विद्यार्थ्यांची निवड करून वर्षभर ते क्रीडाविषयक प्रशिक्षण तिथं घेतील आणि तिथून तयार होतील, असं एक कन्सेप्ट मान्य अप्पर आयुक्त सरांची आहे आणि त्या दृष्टीने ते सुरू पण झाले आहे, प्रोसेस पण सुरू झाली आहे.